शरद पवार म्हणजे महाराष्ट्राचं संयमित नेतृत्व. जाहीर भाषणांमधून पवारांचा तोल सहसा ढासळत नाही, पण जेव्हा जेव्हा तो ढासळतो तेव्हा विषय पवारांच्या हाताबाहेर गेलाय असं बोललं जातं. अगदी इतिहास सांगायचा तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या हातातून माढा हा बालेकिल्ला गेला होता. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात पवारांनी कुस्ती काय अशांशी होते का असं वादग्रस्त विधान केलं होतं. धाराशिवमधनं पद्मसिंह पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यावर शरद पवारांनी जाहीरपणे तुम्हाला कशी झक मारायची तशी मारा असं वादग्रस्त विधान केलं होतं. तर यापूर्वी राजू शेट्टींच्या जातीचा उल्लेख देखील पवारांनी केला होता. आता हा इतिहास पाहिला तर शरद पवारांनी आपल्या टीकेची झोड ही मैदान अवघड झाल्यानंतरच केली आहे असं दिसतं. आज अशाच प्रकारची टीका शरद पवारांनी सुनील शेळकेंवर केली. लोणावळ्यातल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना शरद पवार सुनील शेळकेंचं नाव न घेता म्हणाले की एकदा दमदाटी केलीस, पुन्हा असं काही केलं तर शरद पवार म्हणतात मला, मी या रस्त्यानं कधी जात नाही, परंतु या रस्त्यानं जाण्याची स्थिती कोणी निर्माण केली तर मी त्याला सोडतही नाही. आता अशी टीका करून शरद पवारांनी नेमकं काय साध्य केलं ते आपण पाहणार आहोतच. पण अजित पवारांच्या बंडानंतर सुद्धा अजित पवारांवर थेटपणे टीका न करणाऱ्या, अजित पवारांचा नामोल्लेख टाळणाऱ्या शरद पवारांनी अजित पवार गटातल्या सुनील शेळकेंना का लक्ष्य केलं, त्यांच्यावर इतकी कठोर टीका का केली हे समजून घेणं गरजेचं आहे. शेळकेंनी शरद पवारांचं नेमकं कोणतं गणित बिघडवलंय पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता सुरुवात करूयात ती सुनील शेळके नक्की कोण आहेत इथंपासून. तर सुनील शेळकेंचा मूळचा इतिहास हा भाजपचा. मात्र गेल्या निवडणुकीत भाजपने त्यांना तिकीट नाकारलं आणि एका दिवसात नाट्यमय घडामोडी घडत ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. सुनील शेळके हे राष्ट्रवादीत आले आणि मावळच्या विधानसभेची निवडणूक लढवत भाजपच्या तत्कालीन मंत्री असलेल्या बाळा भेगडे यांचा तब्बल 93,000 मतांनी त्यांनी पराभव केला. या राजकारणात सुनील शेळकेंना हेरणं, त्यांच्यासोबत संवाद साधणं आणि एका दिवसात थेट मंत्र्याचा पराभव करू शकणाऱ्या मनी आणि मसल पॉवर असणाऱ्या नेत्याला सोबत घेण्याची कामगिरी अजित पवारांनी मोठ्या शिताफीनं पार पाडली होती. त्यामुळं राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर कधीही राष्ट्रवादीला न आलेली जागा तब्बल 93,000 मतांच्या फरकांनी राष्ट्रवादीला मिळाली होती. आता या मावळ विधानसभेचा सुनील शेळकेंच्या आक्रमक राजकारणाचा आणि बारामतीच्या लोकसभेचा कसा संबंध लागतो हे समजून घेण्यापूर्वी अजित पवारांचं या पट्ट्यातलं राजकारण आपल्याला थोडक्यात समजून घ्यावं लागेल. 2009 पूर्वीच्या बारामती लोकसभेच्या मतदारसंघात पिंपरी चिंचवडचा समावेश होत होता. पिंपरी चिंचवडमध्ये आज जे नेते दिसतात त्यांना नगरसेवकांपासून ते आमदार करण्यामध्ये अजित पवारांचं योगदान राहिलेलं आहे. शहरीकरण झालेल्या या मुळशी मावळ पट्ट्यातल्या राजकारणाला जो पॉवर असणारा नेता लागतो ती स्पेस वेळीच अजित पवारांनी हेरलेली आणि या भागातल्या राजकीय महत्वाकांक्षा असणाऱ्या नेत्यांचे ते नेते झाले.
आता येऊयात ते बारामतीच्या समीकरणांबाबत. तुम्हाला समोर दिसतोय तो बारामतीच्या लोकसभेचा मॅप आहे. baramati lok sabha हा दक्षिण उत्तर असा विस्तारलेला आहे. या मतदारसंघाचं एक टोक अकलूज जवळ संपतं तर दुसरं टोक सह्याद्रीच्या खोऱ्यातल्या अँबी व्हॅलीपर्यंत जातं. अगदी विस्ताराने सांगायचं तर दुष्काळी पट्ट्यात असलेला अकलूजचा सयाजीराजे वॉटर पार्कच्या पुढे एखाद्या किलोमीटर पासून सुरू होणारा हा मतदारसंघ पार लोणावळ्याच्या अँबी व्हॅली ते लवासापर्यंत जातो. आता बारामती लोकसभेत इंदापूर, बारामती, दौंड, पुरंदर, भोर आणि खडकवासला हे 6 विधानसभेचे मतदारसंघ येतात. आता यातल्या प्रत्येक मतदारसंघाची स्थानिक गणितं ही वेगळी आहेत. या गणितांमुळेच लोकसभेला कुणाला लीड मिळणार हे ठरत असतं. आपण मागच्या व्हिडिओत बोलल्याप्रमाणे सुप्रिया सुळेंना 2019च्या लोकसभा निवडणुकीत 1,55,000 मतांचं लीड होतं. यापैकी बारामतीच्या विधानसभेतनं सुप्रिया सुळेंना तब्बल 1,27,000चं लीड होतं. आता यापूर्वीची गोष्ट म्हणजे 2019 साली सुप्रिया सुळे खडकवासला मतदारसंघातनं तब्बल 65,000 मतांनी पिछाडीवर होत्या, तर भोर विधानसभा मतदारसंघातनं सुप्रिया सुळेंना 19,000चं लीड होतं. सुप्रिया सुळेंना जर यावेळी निवडून यायचं असेल तर या खडकवासला मतदारसंघातनं असणारी पिछाडी दूर करणं आणि भोरमधनं मिळणारं लीड वाढवणं त्यांना गरजेचं ठरणार आहे. आता पाहूया तिथं भोर मतदारसंघ कसा इम्पॅक्टफुल ठरतो ते. भोर विधानसभा मतदारसंघात सध्या काँग्रेसचे संग्राम थोपटे हे आमदार आहेत. अनंतराव थोपटे आणि शरद पवारांचा संघर्ष हा संपूर्ण राज्याला सर्वश्रुत असणारी गोष्ट आहे. या जुन्या संघर्षाची समीकरणं जोडायला सुरुवात केली ती सुनेत्रा पवारांनी. 5 दिवसांपूर्वी सुनेत्रा पवारांनी माजी मंत्री अनंतराव थोपटेंची भेट घेतली आणि थोपटे हे अजित पवारांना सहकार्य करतील असं बोललं जाऊ लागलं. पण गोष्ट इतक्यावरतीच मर्यादित नाहीये. त्यासाठी आपल्याला भोर विधानसभा मतदारसंघाचा हा नकाशा पाहावा लागेल. भोर आणि आजूबाजूचा भाग आहे त्या भागावर थोपटेंचं वर्चस्व आहे. मतदारसंघ असल्यानं संपूर्ण मतदारसंघच थोपटेंच्या वर्चस्वाखाली असला तरी याच नकाशाचा वरचा भाग महत्वाचा ठरतो. हडशी, पौड, हिंजेवाडी ते अगदी पिंपरी चिंचवडचा जो भाग आहे तो अप्रत्यक्षरित्या शेजारी असणाऱ्या मावळ मतदारसंघाच्या आमदारांच्या प्रभावाखाली येतो. हा भाग आहे सुनील शेळकेंचा. मुळशी खोऱ्यात त्यांची असणारी 12 ते 14 हजार मतं इथं महत्वाची ठरतात. आता मागच्या टर्ममध्ये भोरमधनं सुप्रिया सुळेंना फक्त 19 हजारांचं लीड मिळालं होतं. अर्थात हे मुळशी खोऱ्यातनं वजा करण्याची ताकद सुनील शेळके बाळगून आहेत आणि सुनील शेळकेंनी आपल्या मसल आणि मनी पॉवरचा वापर करून नेमकी हीच गोष्ट हेरायला सुरुवात केली आहे. कशी तर नॉन काँग्रेस आणि नॉन दादा गटातल्या लोकांना आपल्यासोबत खेचून घेण्यासाठी त्यांनी पाहुण्या रावळ्यांच्या राजकारणापासून ते व्यावसायिक हितसंबंधांच्या राजकारण्यांना जोडायला सुरुवात केली आहे. या पट्ट्यातील हिंजवडी, म्हारुंजे, हडशी, नेरे या पट्ट्यातल्या मतांच्या पॉकेट्सवरती एक हाती डाव टाकायला सुरुवात केली आहे. अर्थात सुनील शेळकेंचा हा हस्तक्षेप सुप्रिया सुळेंच्या बारामतीतल्या एकूण लीडवरती परिणाम करू शकतो.
पण हे राजकारण इतक्या पुरतंच मर्यादित आहे का? तर नाही. इथं येतो तो खडकवासला मतदारसंघ. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र होता तेव्हा खडकवासला मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे पक्षनिरीक्षक होते ते सुनिल शेळके. गतटर्ममध्ये 65,000 सुप्रिया सुळे इथनं बॅकफुटवर गेल्या होत्या. हीच कमतरता भरून काढण्याची जबाबदारी शेळकेंवर होती आणि शेळकेंनी इथं करेक्ट कार्यक्रम करायला सुरुवात केली होती. त्यातनं नेमकं काय झालं तर शेळकेंनी खडकवासल्यातल्या असंतुष्ट पॉकेटला हेरायला सुरुवात केली. कुठनं राष्ट्रवादीला लीड कमी मिळालेलं हे त्यांनी ओळखलं. त्यात शेळकेंची मदत सर्वाधिक झाली, कारण सुनिल शेळके हे भूतकाळातला भाजपचा चेहरा होते. त्यामुळे भाजपच्या लोकांसोबत, गटांसोबत ते कम्युनिकेशन करू शकले. आता शेळकेंनी लावलेली ही फिल्डिंग थेट अजित पवारांच्या पारड्यात जाताना दिसतीये. साहजिकच भोरचं महत्वाचं ठरणारं 10 ते 15 हजारांचं मतदान आणि खडकवासला मतदारसंघातलं भाजपच्या नेत्यांसोबत कम्युनिकेशन करण्याचं महत्वाचं काम सुनिल शेळके करताना दिसतात. आणि हीच गोष्ट सुप्रिया सुळेंच्या समोरची सगळ्यात मोठी अडचण असणार आहे, कारण जिथनं त्या बॅकफुटवर पडू शकतात नेमका तोच भाग आणि त्याच भागातल्या नेत्यांसोबतचा संवाद सुनिल शेळकेंनी आपल्या खांद्यावर घेतलाय. साहजिकच हे राजकारण पाहूनच शरद पवारांनी सुनिल शेळकेंवर टीका केल्याचं दिसतं. पवारांच्या आक्रमक टीकेचा इतिहास सुद्धा अगदी तसाच राहिलेला आहे. जेव्हा शरद पवारांचा कंट्रोल सुटतो तेव्हा शरद पवार टोकाची टीका करतात. मग ती टीका छत्रपती आणि पेशव्यांच्या संदर्भातली असो, राजू शेट्टींच्या जातीच्या उल्लेखाची असो किंवा पद्मसिंह पाटलांसारखे नेते दुरावल्यानंतर झक मारत जाऊ देत असं म्हणणं असो. शरद पवारांच्या या राजकारणाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.